नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, दोन हजार तेवीसचा ज्यांना कोणाला पिक विमा मिळाला नाही, आता तशा शेतकऱ्यांसाठी एक आता प्रेस नोट निघाले, त्यामध्ये ते तक्रार करू शकतात आणि ते ह्या विम्यासाठी पात्र असू शकतात. जर बघायला गेलं तर दोन हजार तेवीसमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचं खरीप पीक विमा अजूनही त्यांच्या खात्यावर जमा झाला नाही. त्यामध्ये जर नैसर्गिक आपत्ती, येलो मोजक, अतिवृष्टी, तसंच पावसाचा खंड, शेती पिकाचं नुकसान अशा ठिकाणी काही ठिकाणी तर पंचनामे पण करण्यात आले आणि ते नामंजूर पण करण्यात आले. जास्त प्रमाणात पंचनामे झाले पण ते नामंजूर करण्यात आले. त्यामध्ये जर बघायला गेलं तर बुलढाणा, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ ह्या जिल्ह्यात हे जास्त प्रमाण होते. पण आता यासाठीच एक आता प्रेस नोट निघाले, त्यामध्ये आता तुम्ही पत्र भरू शकतात. ते पत्र तुमच्या तालुक्याच्या कृषी अधिकाऱ्याला देऊ शकतात आणि तुम्ही त्या याच्यासाठी पात्र असू शकतात. तर मंडळी, ते कशा प्रकारे तुम्ही ते पत्र जे आहे ते तुमच्या कृषी अधिकाऱ्याकडे दिलं पाहिजे त्या संदर्भातलाच आजचा व्हिडिओ आहे. प्रधानमंत्री पिक विमा योजना खरीप दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये सहभाग घेतलेल्या ज्या शेतकऱ्यांना पूर्वसूचना देऊन देखील पिक विमा मिळाला नाही अशा शेतकऱ्यांच्या आता सोबत दिलेले पत्रप्राप्त संपूर्ण माहिती भरून आवश्यक कागदपत्रासह तुमच्या तालुका कृषी अधिकारी जे आहेत तसा सचिव तालुक्याचे जे काय असेल त्या स्तरीय तक्रार निवारण समितीच्या कार्यालयात दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज दाखल करावे असे आवाहन केलेले आहेत. आता हे परिपत्र निघालेलं आहे नांदेड जिल्ह्यातील. आता आपण बघणार आहोत तक्रार, म्हणजे ती तक्रार कशी भरायची, कशा पद्धतीने तुम्ही तो फॉर्म भरायचा ते आपण बघणार आहोत. आता तालुका तक्रार निवारण समिती ता कृषी विभाग नांदेड, हे नांदेडचं परिपत्र निघालेलं आहे. तसं प्रत्येक जिल्ह्याचं निघालेलंच आहे, पण आता हळूहळू प्रत्येक जिल्ह्याचं पत्र ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुम्ही ते भरू शकता तुमच्या ज्या पिकाची नुकसान झाली त्यासाठी. तर हे बघा, शेतकऱ्याचं नाव इथे तुम्हाला भरायचं आहे, गाव, मंडळ, तालुका, तुमचा जिल्हा. आता हे नांदेडचे म्हणून इथं नांदेड आला. गट क्रमांक, सर्वे नंबर सात बारानुसार पूर्वसूचना दिलेली तारीख म्हणजे अगोदरची जी तारीख आहे ती तुम्ही भरू शकता. तसंच पीक विमा पावती क्रमांकासोबत पावतीचे छायाप्रत जोडावे. यापूर्वी पीक विमा भरपाई मिळाली असेल तर ती रक्कम नमूद करावी, म्हणजे जर तुम्ही पीक विम्याची भरपाई केली असेल तर ती रक्कम पण इथे नमूद करावी. त्याचबरोबर नुकसानीबाबतचं थोडक्यात तपशील यामध्ये नमूद करायचं, जी नुकसान बाबत तपशील यामध्ये ॲड करायचं, बाबा अशी अशी नुकसान झाली, हे हे असं हे पिकाचं नुकसान झाली, हा नमूद करायचा आहे. आणि अन्य तक्रार असेल तर थोडक्यात तपशील त्यामध्ये भरायचा आहे. अन्य तक्रार जी त असेल तर तपशील भरून ह्यामध्ये हे तुमचा पत्ता, मोबाईल क्रमांक आणि अर्ज पावत जो अर्जाची पोच पावती तो आणि तुमचा तालुका आणि जिल्ह्याचं नाव असं यामध्ये नमूद करायचं आहे. आणि हे तुमच्या कृषी अधिकाऱ्याकडे, जो तुमचा तालुक्याचा कृषी अधिकारी असेल किंवा कृषी कार्यालय असेल तिथे तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे आणि तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. तर मंडळी, हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.